महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
उरमोडी उपसा सिंचन योजना आणि जिल्हे काठापूर उपसा सिंचन योजनांमधून राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरून देण्यात यावा, अशी मागणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक कपोले यांच्याकडे केली आहे. दरम्यान दीपक आबांच्या मागणीला यश आलं असून दोनच दिवसात उरमोडीचे पाणी राजेवाडी तलावात दाखल होणार आहे. विशेष म्हणजे दरवर्षी नियमितपणे उरमोडी आणि जिहे काठापूर योजनेतून राजेवाडी तलाव भरून देण्याचे कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक कपोले यांनी मान्य केले आहे. उरमोडी आणि जिल्हे काठापूर उपसा सिंचन योजनेतून राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यास सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर, कटफळ, शेरेवाडी, बंडगरवाडी, चिकमहूद, दुधाळवाडी, अचकदानी, नरळेवाडी आणि वाकी या परिसरातील हजारो एकर क्षेत्राला राजेवाडी तलावातील पाण्याचा फायदा होतो. अनेक वर्षांपासून राजेवाडी तलावाच्या पाणलोट क्षेत्रात पाणी अडवा पाणी जिरवा या संकल्पनेतून कामे झाल्याने राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेनं भरत नव्हता. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना ऐन पावसाळ्यातही पाणी टंचाईला तोंड द्यावे लागत होते. याबाबत दीपक आबा साळुंखे पाटील यांनी तात्काळ राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाची बैठक घेऊन सांगोलातील शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लगेचच संबंधित विभागाचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांना ताबडतोब उरमोडी उपसा सिंचन योजना आणि जिहे काठापूर उपसा सिंचन योजना यामधून राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरून देण्याचे आदेश दिले. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या मागणीनंतर राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांना राजेवाडी तलावात नियमितपणे पाणी सोडण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार दरवर्षी आता राजेवाडी तलावात उरमोडी आणि जिहे काठापूर योजनेतून हक्काचं पाणी सोडण्यात येईल. राजेवाडी तलावाला हक्काचं पाणी मिळणार असल्याने सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांमधून आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. इंग्रज काळापासून अस्तित्वात असणाऱ्या राजेवाडी तलावाच्या कालव्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. या कालव्यांचं लवकरात लवकर नूतनीकरण करून सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांना सुरळीतपणे पाणीपुरवठा व्हावा, अशी मागणी यावेळी दीपक आबांनी कार्यकारी संचालक श्री कपोले यांच्याकडे केली. यावर कपोले यांनी तात्काळ राजेवाडीच्या कालव्यांचं नूतनीकरण करण्यास प्रस्ताव सादर करण्याचे आदेश आपल्या प्रशासनाला दिले आहेत. अनेक वर्षांनंतर या कालव्याचं नूतनीकरण होण्याचा मार्ग या निमित्तानं मोकळा झालाय.